नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनाच्या साधनामधील हडप्पा संस्कृतीची नगररचना किंवा सिंधू संस्कृतीची नगररचना याबद्दल माहिती पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर पाहूया हडप्पा संस्कृतीतील नगररचना किंवा सिंधू संस्कृतीची नगररचना. भारताला गौरवास्पद असलेली हडप्पा संस्कृती ही आहे. त्या संस्कृतीची भौगोलिक मर्यादा प्रदीर्घ असून समाजजीवनाच्या प्रत्येक विभागात या संस्कृतीने प्रगती गाठलेली आहे. जगातील ज्ञात असलेल्या संस्कृत्यात हडप्पा संस्कृती प्रगत नगररचना इतरत्र आढळत नाही.
यासारख्या शहरांच्या उत्खननातून या संस्कृतीची नगररचना स्पष्ट होते.
हडप्पा, लोथल, मोहेंजोदडो ही या संस्कृतीची खास जीवनपद्धती होती असे दिसून येते.
यावरूनच योजनाबद्धता.
शहराभोवती भक्कम तटबंदी, स्वच्छतेच्या बाबतीत फारच जागरूकता, महास्नानगृह ही या संस्कृती पाहावयास मिळते. याबरोबरच सांडपाण्याची भुयारी गटारे आजच्या प्रगती जगातील वैशिष्ट्यापैकी एक आहे. नगरांची रचना करत असताना लोकोपयुक्ततेला जसे प्राधान्य दिले जाते तसेच सौंदर्यवाद सौंदर्यवादी दृष्टिकोनही स्वीकारलेला दिसून येतो. आपण आज हडप्पा संस्कृतीच्या नगररचनेचे काही महत्त्वाच्या बाबी पाहूया. त्यामधील पहिलं तटबंदी. हडप्पा, कालीबंगन, लोथल अशा नगराभोवती उत्खननात तटबंदीचे अवशेष मिळालेले आहेत. तटबंदीच्या पाया साधारण जास्त रुंद व वरचा बाजूस निमुळता होत गेलेला आहे. तटबंदीचे काम प्रथम ना मातीने, नंतर उन्हात वाळलेल्या विटांनी व त्यांच्या बाहेरच्या बाजून पक्क्या विटांचे बांधकाम केल्याचे दिसून येते. या मजबूतीमुळेच संरक्षण संरक्षणाच्या दृष्टीने त्यांचा चांगला उपयोग होत असावा असे समजते. यामुळेच समाजाच्या जीवन समाजाचे जीवन मालमत्तेचे संरक्षण केले जात होते असे या तटबंदीवरून दिसून येते. दुसरा मुद्दा नगररचना. हडप्पा संस्कृतीची नगररचना आदर्शवत असे होते. नगराचे प्रामुख्याने दोन भाग होत. एका बाजूस असलेल्या उंचवट्यावर राज्यकर्ते व व्यापारी वर्ग राहत असावा असे वाटते, तर दुसऱ्या बाजूस सर्वसामान्यांची वस्ती असावी. रस्ते, घरे, सांडपाण्याची व्यवस्था ही नगररचनेची वैशिष्ट्ये होत. त्या अनुषंगाने आपण पुढील मुद्दे पाहूया. त्यामधील अ रस्ते.
हडप्पा, लोथल, मोहेंजोदडो आदी नगराच्या मध्यभागातून दक्षिणोत्तर असे रस्ते होत. ते सरळ व भरपूर रुंद आहेत. या रस्त्याला छेदणारा पूर्व पश्चिम रस्ते आहेत. सर्व महत्त्वाचे रस्ते शहराच्या परिघाला मिळालेले आहेत. त्यामुळेच शहराची चौकोनी विभाग तयार होतात. मॅक यांनी या संदर्भात म्हटले आहे की वाऱ्याची दिशा लक्षात घेऊन रस्त्यांची आखणी केलेली असल्यामुळे वातावरण आपोआपच स्वच्छ व मोकळे राहत असावे. वारे वाहत असल्यामुळे स्वच्छता व अस्वच्छ स्वच्छता चांगल्या पद्धतीने राहत असावी असे. त्यातील दुसरा मुद्दा ब घरे. मुख्य रस्त्याला घरे नसून उपरस्त्यांच्या दोन्ही बाजूस चौरस पद्धतीची घरे आहेत. मुख्य रस्त्याच्या बाजूस घराचा दरवाजा किंवा खिडकी नसे. घरांचे बांधकाम पक्क्या विटाने केलेले असे होते. सर्वसाधारणपणे मध्यम प्रतीच्या घरात मध्यभागी चौक व भोवती खोल्या आहेत. काही घरे दुमजली आहेत. प्रत्येक घरात स्नानगृह व सांडपाण्यासाठी गटारे आहेत. गटारे रस्त्यावरील मुख्य गटारांना जोडलेले आहेत. जिने दगडी बाजू दगडी असून पायऱ्या रुंद व उंच आहेत. घरांचे मुख्य दरवाजा आतील बाजूसच असल्यामुळे मुख्य रस्त्यावरती सरळ कुणीही येऊ शकत नाही. क भुयारी गटार योजना. घरातून बाहेर पडणारे अस्वच्छ पाणी लहान रस्त्याखालून जाणाऱ्या भुयारी गटाराला सोडले जात असावे. या लहान रस्त्याखालील गटारे मुख्य रस्त्याखाली असलेल्या गटाराला जोडली आहेत. शहरातील हे अस्वच्छ पाणी गटाराद्वारे नगराच्या एका बाजूस नेऊन सोडले जात असावे. मुख्य गटारे दगडांनी बांधलेली आहेत. ती दगडांनी किंवा विटांनी झाकलेली देखील आहेत. गटारांना योग्य तो उतारा ठेवल्यामुळे गटारे स्वच्छ करण्यासाठी छिद्र आहेत. आज आपण ज्याला चेंबर म्हणतो तशी ती व्यवस्था होती. त्यास त्याच्यावरती झाकण होते. हडप्पा संस्कृतीने सांडपाण्याची उत्कृष्ट व्यवस्था केलेली आहे. नगररचनेतील योजनाबद्धपणा इतर कोणत्याही संस्कृतीत सापडत नाही. या संस्कृतीची नगररचना सुव्यवस्थित आणि सुविहित केलेली दिसून येते.
तिसरा मुद्दा क, धान्याचे कोठार. कराच्या रूपाने जमा होणारे धान्य साठवण्यासाठी धान्याचे कोठार बांधल्याचे आढळून येते. मोहेंजोदडो येथे गढीतील धान्य कोठार पन्नास गुणिले पंचवीस मीटर आकाराचे आहे. त्यामधून एक रस्ता आहे, त्यामुळे त्याचे दोन भाग झाले असून त्याच्या दोन्ही बाजूंना धान्य ठेवण्याच्या खोल्या आहेत. हडप्पाचे धान्य हडप्पाचे धान्य कोठार छप्पन्न बाय पंचेचाळीस आहे. छप्पन्न बाय पंचेचाळीस मीटर आकाराचे आहे. त्याच्या मध्यभागी आठ मीटर रुंदीचा मार्ग म्हणजेच रस्ता आहे. दोन्ही भागात सहा सहा खोल्या आहेत. त्या खोल्यांच्या मध्ये दोन मीटरचे अंतर असून हवा खेळती राहावी म्हणून समोरासमोर खिडकी आहे. शेजारीच धान्य उतरून घेण्यासाठी कट्टे बांधलेले आहेत. या धान्य कोठाराच्या शेजारीच लहान लहान खोल्या देखील आहेत. त्या बहुधा मजुरासाठी राहण्यासाठी असाव्या असे दिसून येते. त्यांच्या शेजारीच विटांचे चौथरे असून त्यावर त्यावर उखळ आहेत. यावरून हडप्पा संस्कृती बांधकाम व धान्य साठवणूक करण्यास पूर्णत्वास पोहोचलेली दिसून येते. चौथा मुद्दा, महास्नानगृह. हडप्पा संस्कृतीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मोहेंजोदडो नगरातील सर्वात मोठे वास्तू म्हणजे तेथील एक सर्व सार्वजनिक स्नानगृह होय. स्नानगृह शहराच्या मध्यभागी असून त्याचा विस्तार साठ गुणिले छत्तीस मीटर असा आहे. मध्यभागी एक तलाव असून तो तेरा गुणिले तीन गुणिले आठ मीटरचा आहे. त्याभोवती उतरण्यासाठी पायऱ्या देखील आहेत. शेजारी लहान लहान खोल्या आहेत. त्या बहुतेक कपडे बदलण्यासाठी किंवा धार्मिक प्रार्थनेसाठी बांधलेल्या असाव्यात. या सर्वांचे बांधकाम भाजलेल्या विटांचे असून त्याला चुन्याचा गिलावा दिलेला आहे. पाणी झिरपू नये म्हणून योग्य ती काळजी घेतलेली दिसून येते. शेजारीच एक विहीर असून त्यातून तलावात पाणी सोडण्याची व्यवस्था केलेली आहे. तलावातील पाणी बाहेर जाण्यासाठी मोऱ्या असून त्या बंद असून त्याचे छिद्र सहा फूट उंच आहेत. या सर्व व्यवस्थेवरून या संस्कृतीत स्वच्छतेला फार महत्त्व होते हे दिसून येते. पाचवा मुद्दा, जहाज गोदी. लोथल या बंदरावर व्यापारासाठी लागणाऱ्या जहाजांची निर्मिती करण्यासाठी व दुरुस्तीसाठी गोदी बांधलेली दिसून येते.
तिचा आकार दोनशे पस्तीस मीटर लांब व चाळीस मीटर रुंद असून चौदा फूट उंचीची भिंत आहे. या गोदीत भरतीचे पाणी आत घेतले जात असे. ओहोटीच्या वेळी पाणी बाहेर जाऊ नये याचीही व्यवस्था करण्यात आलेली होती. यावरून तेथील लोकांना भरती ओहोटीचे, प्रवासाचे, जहाज बांधणीचे या सर्वांचे ज्ञान आहे हे स्पष्ट दिसून येते. सहावा मुद्दा, सभागृह. महास्नानगृहाशेजारीच एक आठ गुणिले आठ मीटर लांबी रुंदीची इमारत आहे. त्याचा वापर सभागृह म्हणून केला जात असावा. तेथे धार्मिक सभा होत असाव्यात. तेथे मो तसेच मोहनजोदडो येथील मुख्य रस्त्यालगत एक प्रसादवजा इमारतीचे अवशेष आढळले. तिच्या शेजारीच खोल्या जा खुल्या जागेत नोकरासाठी खोल्या आहेत. बहुत करून ते नगर प्रशासनाचे केंद्र असावे असे दिसून येते. हडप्पा संस्कृतीचे बांधकाम रचनेच्या दृष्टीने उच्च दर्जाचे आहे. हडप्पा संस्कृतीची योजनाबद्ध नगररचना, भुयारे, गटारांची व्यवस्था, मुख्य इमारती, महास्नानगृह यावरून या संस्कृतीची प्रगतीची कल्पना येते. कोणत्याही रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग आढळलेले नाहीत. मात्र शहराबाहेर असे ढीग आढळलेले आहेत. नगरात दिव्याची खांबासारखे अवशेष मिळालेले आहेत. त्यावरून रस्त्यावर दिवे लावले जात असावेत. एक मुख्य रस्ता पक्क्या विटांनी बांधलेला आढळला आहे. यावरून या संस्कृतीची आर्थिक स्थैर्यता दिसून येते. धन्यवाद. आज आपण हडप्पा संस्कृतीची नगररचना याबद्दल माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृतीतील सामाजिक जीवन, आर्थिक जीवन व धार्मिक जीवनाची माहिती पाहणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.